नाराजी दूर कर भेटू नका नाही भेटू आमचेच आहेत ते तुमच्या विश्वजित कदमसुद्धा आमचे विशाल पाटील सुद्धा आमचे आहेत प्रत्येक मतदारसंघामध्ये आघाडीमध्ये असं असतं की प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं पक्षाचा की मतदारसंघ आपल्याकडे राहावा पण आघाडीमध्ये चर्चा वाटाघाटीमध्ये कधीतरी मतदारसंघ मागे पुढे होत असतात शिवसेना भाजपा युती असतानासुद्धा असं झालेलं आहे इकडे तर तीन तीन पक्ष आहेत त्याच्यामुळे जरी ते सांगली असेल कोल्हापूर असेल किंवा अन्य मतदारसंघ असतील कार्यकर्त्यांनी एकमेकांना सांभाळून घ्यावं आणि पुढली दिशा पकडावी विशाल पाटील यांच्याविषयी आम्हाला आस्था प्रेम आहे पतंगरावांविषयी आम्हाला आतोनात प्रेम होतं विशाल पाटील हे संसदेमध्ये कसे जातील यापुढे याची काळजी आणि पुढाकार शिवसेना घेऊन मागायला त्याचप कुठे आमचा काय वादच नाही ना आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये चंद्रहार पाटील यांचं काम किंवा पक्षाचं काम यंत्रणा कशी राबते किंवा काय कमी पडते का कुठे हे पाहायला आलो आहे विशाल पाटील कसे संशय जातील मग दुसऱ्या मार्गाने पर्यायी मार्ग तोच आहे पाहू ना विमानतळाचा प्रश्न ज्या मैदानावर तुम्ही उतरला आहे त्या ठिकाणी विमानतळाच्या माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आम्ही सगळेच होतो आणि मिरजेला सभाही झाली होती आणि त्या सभेत मिरजेच्या उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेचे म्हणजे महाविकास आघाडीचे सांगलीचे उमेदवार म्हणून चंद्रहार पाटील यांच्या नावाची घोषणा केली होती आज आम्ही त्यांच्या प्रचाराला आलोय काँग्रेसमध्ये अजूनही नाराजी दिसते मला वाटत नाही मला वाटत नाही काँग्रेस सक्रिय असताना येते ना हळूहळू कसा दौरा असणार आहे आमचं शिवसेना जरा जोरात काम करते फास्ट विचारावा लागत नाही कोणाला एकदा ठरलं आमचं म्हणजे ठरलं काँग्रेसच्या कामाच्या काही वेगळ्या पद्धती आहेत त्यांची वर्किंग कमिटी असते त्यांची जिल्हा कमिटी असते त्यांची तालुका कमिटी असते इतर काही नेते असतात आमच्याकडे एकदा आदेश आला की आम्ही कामाला लागतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही कामाला लागेल कालच माझं जयंतराव पाटलांशी चर्चा झाली पवारसाहेबांशी चर्चा झाली हे सगळे येत्या एक दोन दिवसामध्ये कामाला लागतील महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी लढते आहे आणि अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये आम्ही एकत्र काम करू काँग्रेस सांगितलेलं की आघाडी धर्म जो आहे तो पाळला पाहिजे तर एकीकडे एक ही सगळी चर्चा चालू असताना उमेदवारी जाहीर केली या संपूर्ण पार्श्वभूमीवरती त्यांनी म्हटली की आघाडी धर्म जो आहे तो असं कोण म्हणत आहे नाना पटोले यांनी म्हटलं आघाडी धर्म सगळेच पाळतायत तेही पाळतायत आम्ही पाळतोय आता या सगळ्या चर्चा करण्यापेक्षा कामाला लागलं पाहिजे आता रामटेक हे आमचा मतदारसंघ होता सिटी त्यांनी उमेदवार जाहीर केला आम्ही काय बोललो का नाही त्यांनी केला आम्ही काम करू त्यांच्या उमेदवाराचं माहितीमध्ये त्यांनी म्हटलं की धर्म जो आहे माहिती असं कोण म्हणत आहे आघाडी धर्म सगळेच पाळत आहेत तेही पाळतात आहेत आम्ही पाळतो आता या सगळ्या चर्चा करण्यापेक्षा कामाला लागलं पाहिजे आता रामटेक हे आमचा मतदारसंघ होता सिटी त्यांनी उमेदवार जाहीर केला आम्ही काय बोललो नाही त्यांनी केला आम्ही काम करू त्यांच्या उमेदवाराचं माहितीमध्ये काँग्रेस नेत्यांना भेटणार काय निमंत्रण देण्यात आलं शिव पक्षाकडून भेटू ना का नाही भेटू आमचेच आहेत ते तुमचा तीन दिवसाची विश्वजित कदम सुद्धा विशाल पाटील सुद्धा प्रत्येक मतदारसंघामध्ये आघाडीमध्ये असं असतं की प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं पक्ष की मतदारसंघ आपल्याकडे राहावा पण आघाडीमध्ये चर्चा वाटाघाटीमध्ये कधीतरी मतदारसंघ मागे पुढे होत असतात शिवसेना भाजपा असताना असतानासुद्धा असं झालेलं आहे इकडे तर तीन तीन पक्ष आहेत त्याच्यामुळे जर इथे सांगली असेल कोल्हापूर असेल किंवा को अन्य मतदारसंघ असतील कार्यकर्त्यांनी एकमेकांना सांभाळून घ्यावं आणि पुढली दिशा पकडावी विशाल पाटील यांच्याविषयी आम्हाला आस्था प्रेम आहे पतनराव यांच्याविषयी आम्हाला आत्ोनाथ प्रेम होतं विशाल पाटील हे संसदेमध्ये कसे जातील यापुढे याची काळजी आणि पुढाकार शिवसेना आज सांगत आलेला आहे कारण काय आम्ही पंधरा दिवसापूर्वी सुद्धा आम्ही सांगली दौऱ्यावर आलो होतो माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याबरोबर आम्ही समावेश होतो आणि मिरजेला सवाई झाली होती वायर नाही ठाकरे शिवसेनेचे म्हणजे महाविकास आघाडीचे सांगलीचे उमेदवार म्हणून चंद्रहार पाटील त्यांच्या नावाची घोषणा केली होती आज आम्ही त्यांच्या प्रचाराला आलो काँग्रेसमध्ये अजूनही नाराजी दिसते मला वाटत अजून ऑडिओ ऑडिओ अजून प्रचारामध्ये काँग्रेस सक्रिय असताना दिसत नाही हळूहळू कसा दौरा असणार आहे तिने काय ना शिवसेना जरा जोरात काम हा हो विचारावं लागत नाही कोण एकदा ठरलं आमचं म्हणजे ठरलं काँग्रेसच्या कामाचे काही वेगळ्या पद्धती आहेत त्यांची वर्किंग कमिटी असते त्यांची जिल्हा कमिटी असते त्यांची तालुका कमिटी असते इतर काही नेते असतात आमच्याकडे एकदा आदेश आला की आम्ही कामाला लावतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही कामाला रा कालच माझं जयंतराव पाटलांशी चर्चा झाली पवारसाहेबांशी चर्चा झाली हे सगळं येत्या एक दोन दिवसामध्ये कामाला लागतील महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी लढते आणि अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये आम्ही एकत्र काम करतो काँग्रेस नेत्यांची भेट घेणार पाहिजे

चंद्रहार पाटील यांचं काम किंवा पक्षाचं काम यंत्रणा कशी राबते किंवा काय कमी पडतंय का कुठे हे पाहायला आलो आहे विशाल पाटील कसे संशय जातील मग दुसऱ्या मार्गाने पर्यायी मार्ग तोच आहे पाहू विमानतळाचा प्रश्न ज्या मैदानावर तुम्ही उतरला आहे त्या ठिकाणी विमानतळाची अनेक वर्षापासूनची मागणी आहे आज जर विमानतळ असेल तर तुम्ही विमानाने आला असता विमानतळा दहा वर्षात अनेक वर्षापासून चंद्रहार पाटलांनी घोषणा केली पहिला प्रश्न कोणता सोडव नारायण राणे यांनी वक्तव्य केले की उद्धव ठाकरे यांना अटक होणार यांनी वक्तव्य केले उद्धव ठाकरे यांना अटक होणार पण नारायण राणे कुठे राहतील दोन महिन्याने त्यांचा दोन महिन्यात सत्ता आमची येते देशात त्यांच्या ज्या फायली बंद केल्या ईडी आणि सीबीआयच्या त्याला कोकणात असते जेलमध्ये रोमित राणा यांच्याबद्दल आपलं काय मत आहे त्यांच्यापासून आहे ना चंद्रार पाटलांनी घोषणा केली आहे मिरजेच्या सभेत पहिला प्रश्न कोणता सोडवू तो किंवा विमानतळाचा सोडव नारायण राणे यांनी वक्तव्य केले की उद्धव ठाकरे यांना अटक होणार यांनी वक्तव्य केले उद्धव ठाकरे यांना अटक होणार मग नारायण राणे कुठे राहतील दोन महिन्यांनी दोन महिन्यात सत्ता आमची येते या देशात त्यांच्या ज्या फायली बंद केल्यात ईडी आणि आयच्या त्या खोलल्या तर ते कुठे असतील तिहार जेलमध्ये नवनीत राणा यांच्याबद्दल आपलं काय मत आहे त्यांच्या माझं काही मत नाही काही लोकांवरती मत व्यक्त करायचं नसतं